Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात सुभाषचंद्र मित्र मंडळाने साकारला व्यसन एक विनाश हा जिवंत देखावा. व्यसनाच्या दुष्परिणामाची करत आहे जनजागृती. व्यसनामुळे युवकांचे जीवन होत आहेत उद्ध्वस्त. आमदार संग्राम जगताप. नागरिकांमध्ये व्यसनाचे दुष्परिणामाबद्दल जागृती करण्याच्या उद्देशाने शहरातील जुना बाजार रोड येथील सुभाषचंद्र मित्र मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त व्यसन एक विनाश हा जिवंत देखावा साकारण्यात आलाय. या देखाव्याचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष पैलवान उमेश निस्ताने, उपाध्यक्ष शिवा जंगम, प्रदीप राऊत, महेश निस्ताने, महेश हिवाळे, विनोद निस्ताने, करण फसले, सागर वनारसे, सागर शिंदे आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की व्यसनामुळे युवकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. व्यसन फक्त अंमली पदार्थाचे नसून एखाद्या वस्तूची सवय लागणे हे देखील गंभीर व्यसन आहे. भावी पिढीच्या भवितव्यासाठी त्यांना व्यसनापासून वाचविण्यासाठी समाजात जागृती करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करून देखाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या देखाव्यात कलाकार विविध व्यसनांपासून आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि उद्ध्वस्त होणारा प्रपंच यावर नाटिका सादर करत आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.